नमस्कार मंडळी, यंदा 28 ऑगस्ट 2025 रोजी ऋषीपंचमी आहे. तर अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजा कशी करायची हे बघूया. भरपूर वेळेस आपल्याकडनं मासिक धर्मामध्ये काही ना काही चुका घडतात, त्याचं प्रायश्चित म्हणून आपण ही पूजा करतो. या दिवशी सूर्योदयाच्या आधी स्नान करून स्वच्छ वस्त्र घालावे व ही पूजा सकाळी अशी मांडून घ्यावी. सर्वात आधी पूजा करायची ती जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढून घ्या. रांगोळी काढल्यानंतर त्यावर एक पाट ठेवायचा व त्या पाठावर पांढरं वस्त्र आथरायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण एक गव्हाची रास घालणार आहोत. त्या राशीवरती आपण आता एक सुपारी ठेवायची आहे. हे आपलं गणपती बाप्पाचं प्रतीक मानलं जाईल. त्यामागे आता आपण 7 तांदळाच्या राशी घालणार आहोत व त्यावर सुद्धा आपण 7 सुपाऱ्या ठेवून घ्यायच्या आहे. हे आपले 7 ऋषीचे प्रतीक मानले जाईल. त्यामागे परत एक गव्हाची रास घालून त्यावर सुपारी ठेवायची आहे. हे आपलं माता अरुंधतीचं प्रतीक आहे. आता आपण गणपतीच्या आजूबाजूने 2 विड्याचे पानं ठेवणार आहोत व त्याची सुद्धा पूजा करून घेणार आहोत. आता आपण प्रत्येक राशीवर हळदी, कुंकू आणि अक्षदा व फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर माता अरुंधतीच्या आजूबाजूने दोन्ही फळं ठेवायचे आहे आणि 2 दिवे लावणार आहोत. त्यानंतर ऋषीपंचमीची कथा वाचून आपण आरती करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा.